लगेच आलो.
अहमदाबाद वरनं आम्ही नाही पोचत तसं ही पोचली बघा इकडे येऊन. हा आणि तसं फिरत राहू नको, असं वाटतं ना त्यांनी पडदो बिडदोच लावले नाही. हा तसंच वाटता,
हा.
काय म्हणलं?
पडदो बिडदो लावल्यासारखं वाटता.
काय लगेच एकमेकांना कॅमेरा दाखवता तुम्ही?
तो माझा कॅमेरा दाखवला तर मी त्याका कॅमेरा दाखवतोय. मोठं लागान गेलो काय.
पण माझं आडवा ह्या लक्षात ठेव.
हा. मंदारच्या रिसेप्शनची तयारी चालू आहे,
इकडे तयारी चालू आहे. हा.
जोरदार तयारी.
जोरदार तयारी. इकडे मोठा रिसेप्शन असणार आहे एकदम. टायसू पण रेडी होतोय हो ना टायसू?
हम्म.
टायसूला मी त्याला एकदा सजवूया तर हा विचारतो तोरण लावूया काय.
<laughs> नाही तर काय सजवूया म्हणजे आणि कसं सजवूया.
अरे म्हणजे त्याला शर्ट घालूया एक मस्त असा, होय की नाही टायसू?
ते बघ ते बघ ते बघ गाडी आहे बघ, गाडी आहे बघ, खायना येतात गो अंकिता, गाडी आहे बघ खायना येतात.
अंकू येतो पांढरा बघा.
मंदारच्या रिसेप्शनची तयारी चालू आहे.
दहा झाळे वेळेत ना त्याकडे सोडून गाडी येतात ते बघ.
टायसूला मी त्याला एकदा सजवू. मस्त केलंय.
हम्म ना बघितलं सगळा क्रिएट करूचा लागला इकडे सगळा.
मंदारच्या मंदारच्या रिसेप्शन
माहिती ते झाडे झाडी झाडी होती ना.
हम्म
एवढी जमीन तुमची आहे. रिसेप्शनची तयारी चालू आहे.
हा ये आके नहीं इधर आ, एंट्री तो कर पहिले, एंट्री तो कर.
काय झालं? रुको ना,
ह्याच्या आधी बॉडी झालाय असता काय
तू येतो त्याच्याबरोबर देवबाग पर्यंत कोण येतं? कोणतरी एका नेऊन दे.
श्री बिग घेऊन जाणार ते.
सिद्धू असा
हा सर मंडळीनो
कोण नाही म्हणजे त्याचं लग्न झालंय, त्याला फिरू नको.
मुंबई
नको ती सवय लावू नको आता.
मंडप डेकोरेशनचा सगळा मुंबईसून अंकितानंच आणला ना, होय ना अंकिता?
पुरा खाली काढून ठेव पहिलं सगळं. हे काढ.
रुको ना यार, नीचे नहीं.
अरे नीचे नाही म्हणजे एवढं काय नाहीये.
ए ए
खाली काढ आधी मग
ए ए भांडा भांड्यात आमची बॅग फोडशात आधी सगळा उतरा.
ते फोन ठेव, बायलेचं सामान घे पहिला.
काय नाही सांगणार या सगळा मंडप डेकोरेशनचा तुम्ही मंडप डेकोरेशनचा तुम्ही सगळा मुंबईसूनच आणला.
चल. होय
तर मंडळीनो रिसेप्शनाचा रिसेप्शनाची तयारी चालू आहे आणि पाहणी करूसाठी किती मंडळी इलेत बघा. मुंबईसून अंकिता येईल पाहणी करूसाठी. हा पाहणी करूसाठी येईल अंकिता, मग ठीक आहे.
करूची लागता.
इकडे एंट्री आहे.
तू करू होतं पाणी त्याला.
काय
काय नाही, व्हिडिओ ठेव मग सांगते तुका पाणी.
नारळ घे आणि अगरबत्ती.
पहिलं नारळ
व्हिडिओ व्हिडिओ
व्हिडिओ नारळ नाही व्हिडिओ व्हिडिओवर कसं एकच रुपये.
ए सृष्टी
सृष्टी इकडे.
पहिलं नारळ द्या.
व्हिडिओ.
तुमची पहिली त्याच्याकडे पहिलं नारळ घ्या. नारळ नारळ अजून
काय असत ना
हम्म.
अजून चार जण चौदा अजून चार ते पाच जण कोण घरात गावात तो उद्या नाना गावकराकडे तर उंची करायचं
हे उद्या संध्याकाळी सांग, सकाळी मग टाइम नाही सरलो आणू तुला, नाही सरलो आणू केव्हा
आणि मग नंतर त्याच्या ताब्यात ठेवल्या नंतर बघूया. हा बोल.
देऊन सांग बाय, सगळ्यांना मदत कर,
काम काय होणार नाही, उद्या फोन बिन करू नको, का गाव आहे अजून बंद नाही झाली आहे. शनिवार रविवारी बघूया
सगळ्यांना सांग गाव या म्हणून.
बघूया. हा फोन कर रविवारी तर नक्की सांगू शकत नाही.
खाली
कधी आज मी नाही रे बाबा, गाव आहे, येऊ नको आहे मांडा तिकडे गाव आहे.
हे माया चल
हा हा तू सुरुवात कर.
बाबा तुझी नाव काय तुझं?
Mandar.
अरे नुसते डोक्यात खायत राहू तुला.
बाबा तुझी माता माझ्या बाबा तुझा फळ ठेवला Mandar shetye याचा लग्न झाला. उभयताच्या वराड तुझ्या पाया पडा तुझ्या प्रथमकालीन मर्यादित अमृताचा फळ ठेवला. आकारात तुझा व्हिडिओ ठेवला मान्य करून घेऊ. उभयता शिक्षण मान्य वेद समीपणा कर, उभयताची रखवाली करून सांभाळ कर, तिला सांगण्याची मान्यता आहे. एकदाच पाया
नको.
काय बघा
नुसते फोन आता झाला राशीवर
उघड आता राशी
दोन दोन मिनिटांनी डॉक्टरला फोन हो.
रुपये ठेवणार. आता ह्या ह्याच्यातला ना अर्धा का गोळा एका नंतर देऊ द्या. चला राशी एक नारळ काय
एक नारळ एक विडो सगळ्यामध्ये खेळू राखीच्या मान तशी काही ह्या नाही ना आपल्या.
राशी
हो अगरबत्ती अरे हातात लावा काय विचार
दुसरा तुला एक व्हिडिओ एक नारळ
येऊन
आणि आता अगरबत्ती
काय काय
सांग सांग
शंकर सुतार वासान गेलो नाही पण
केलं ना. बाबा तुला मनात
झाला का बरोबर काय
असले बारा बाग वा तरी Mandar shetye हे आपलं वराड तुझ्या उदव उभयताच्या पाया पडा गेले. तुका अमृता फळ राशीच्या मार्गावर ठेवला ना. तुझ्या इथून सगळं जे कसे देव देवते असतात त्या इथून समज घेऊन त्याच्या त्याचे वेद समीपणा घेऊन उभयतांची रखवाली उभयता शिक्षण आणून पुढे त्यांचं वेद समीपणा घेऊन रखवाली करा, उभयतांची रखवाली करा, पाया पडते मान्य करून. एकदाच.
चल थांबा
होय, होय, थांब.
ठीक आहे. जरी वक्त्याला असला तर मागे
आता आधी एक नारळ एक विडो घे Mandar shetye तडवी.
चल बरोबर
नाही बस थोडे बस बाकी विचारू का?
रिटायर होता सेवा आम्ही पण हां
आधी एक नारळ आणि एक विडो ठेवून या हा
मी आता रिटायर झालो. सतरा ढोरा राखतो, त्याच्यामुळे ढोरा ऐकत नाही, जगाची वाळी खातो.
जा, जा, खाली ठेव.
ते दोनच महिने नंतर मी स्वतः राखतो.
विडो दे, विडो दे. हा
माझा काय प्रश्न नाही.
दे त्याच्याकडे.
पण मी आज सोडून देतो मला.
थांब थांब, नाही नाही थांब थांब
काम ते काय येऊ ते काय नाही
ये आतमध्ये नवरा ऐसून पहिला मग आतमध्ये जायचं. उभे राहा. मंदार ना बाई माते साहेब ज्ञानाची तिची मर्याद तू पाचपुरी बारा करता उजाळीची भूमिका देवी भगवती चतुर्शृंगीची मालकीन तू देवी भगवती चतुर्शृंगी मर्यादा येऊन माझ्या अशी Mandar Shetye तिने आपलं लग्न केलं ना, लग्नाचा जोडा तुझ्या दर्शनासाठी हिला मानाप्रमाणे तुका मर्यादिक देवी भगवती तिने नारळ विरो ठेवलेलो ह्यो मान्य करून घे. जोडा सूक्ष्मपणे नांदून पुढे वेल विस्तार वाढव, कोणत्या प्रकारचे काय त्यांच्या पाठी क्लेश दूर करून राखण राखवाले कोण सांभाळ करा, दिल्या शब्दाची आधारे करा. जा पाया पडा.
ते बाया बघ कसे पण भेटले त्याच्या त्याच्या कक्षेत
आजोळाच्या देवतेकडे इलो तो.
नाही भेटलं.
थांब थांब बरं, तिथे नाव हे बघ हे बघ.
ही बाजारात
बाजारात कुठे भेटतं पण आपल्या?
हे आपण फुलावर आणू ना, फुलं वगैरे आणूक नाही.
हा मुलांचो काय विषय नाही, मग आता काय हळद कुंकू घातली काय झाला ये ते नारळ ठेवायचे आतमध्ये ठेव.
त्या भराडत
देवी कळत तुला आणि आता एक पीस तांदूळ नारळ असं भरवती साडीवर. दोन्ही नारळांका लावून घ्यायचे, दोन्ही नारळांका लावून
सगळं पर्याय नाही, पण झाडाला येत नाही. त्याच्या कसं अनुदान मिळतं ना
पीस घे. आता भर होती एक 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 अशी भरायची आहे तशी ना, भर ते साडीवर. तरी भर साडीवर असे बरोबर. हा सावकाश. तो पण तसंच तांदूळ नारळ. आता पाच पोशे घालायचे, पोशे पाच वेळा पोशे भरून भरून घालायचे.
नाही नाही ते नाही.
माका आता काय वाढूचा नाही, माका करू ह्या गेला काय मी सांगतो. माझे काय सुनेशान बरीच नाही, कोण दिली तर बघितली.
बर उभे राहा.
संपलं.
चला उभे राहा.
अगरबत्ती.
मंडे उभे राहा. हा लाव ना. काय विचार हम्म, उभे राहा. हम्म, उभे राहा रे बाबा. हम्म. बाई माते साहेबी नाना शेतीची मर्याद तू पातपुरी बारा आकार जळची भूमिका देवी भगवती चतुर्शी मालकीन तू देवी भगवती चतुर्शी मर्याद तरी भगवान दिले तुमचं माझे नातू Mandar shetye. तर आपली या ठिकाणी माझ्यावरती लग्न करून जोडा तुझ्या दर्शनासाठी गेला. मानाप्रमाणे माझ्यावरती नवीन नवरीने ही आज लग्नाची आजवळची अशी देवतेची साडी सोय नेसून लग्नाची ओटी भरलेली आहे, ही मान्य करून घे. बरा कर सांभाळ कर, काय त्यांच्याकडे क्लेश दूर करून केल्या करता ये दे नोकरी धंदा व्यवसायात सामील होऊन जोडा सूक्ष्म नांदून पुढे वेद विस्तार वाढव आणि राखान राखवाली करून अशी चांगल्या आनंदान तुझी वाट चालू ठेवण्याकडे राजी हो. दिल्या जापाची मान्यता घेऊन राखवाली करून सांभाळ कर माझी पडा पाया. मोठी काय मग त्यांच्यापासून मोठी काढून घे. एकदम होतो नको, नारळ तांदूळ असे मोठी काढायचे. धर, धर. धर. असं असं तांदूळ सगळे पडले ते पिशवीत घेतला थोडे आहेत ना ते बाळा इकडे उचलून इकडे हे करून टाक.
हो, थोडे घेतले.
आता इकडे गाडी आमची एक गेली आणि इकडनं आम्ही आता सगळे माणसं नेतो. चल चल आतमध्ये घुस दे, चल सा- हे- पाय आतमध्ये घे नाहीतर दे.
ये स्पेशल
चला चला बाकीचे बसा. मामा पुढे बस, मामा पुढे बस तू. थांब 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 मयुरी.
लांब नाही ना जायचं, नाही तर मग हे होणार इथे.
काय झालं? तुझी बुकिंग होती, बुकिंग होती.
लांब जायचंय.
काय झालं पण? अरे जागा नाही पुढे. आणि थांब, तिथे दोघे जण कशाला बसतात? थांब थांब, काय काय लागलं?
अरे हे होते ना.
एक भेटली का जागा? कुठे गेले?
भेटली जागा, इथे खूप जागा. येतो का पाटी?
ते बॅगा ठेवले मागे, दोन बॅगा मागे ठेवल्या आहेत.
<laughs> तुम्हीच बसा. चला तर सगळी देवदर्शन आता झालेली आहेत.
अभी मैं इधर हूँ तो मेरे को कुछ आइडिया नहीं.
नहीं पता.
तर आता मी बाहेर फिरू शकतो.
अगर वहाँ पे रहती तो शकतो. बुलेट घेऊन. पता ही नहीं क्या कर रहे, नहीं तो आइडिया
हा,
किसी को पराठे खाने का मन होना तो बता देना चाहिए.
रहता.
क्यों जाना है?
ऐसा बता के रख रहा हूँ मैं.
आप खिलाने वाले हो?
हाँ ना, चलना है.
चलो फिर.
तर मंडळींनो इकडनं एंट्री आहे. ह्या इकडे घर आमचा, इकडनं एंट्री आहे आणि इकडे स्टेजचा काम चालू आहे. सामान इला स्टेज काल घालून झाला, सोफो इलो आज बराच तसा तसा सगळा इलेला आणि पडदे पण लावून झाले आता. इकडे माझा रिसेप्शन होता उद्या. उद्या म्हणजे तुम्ही आता बघताच व्हिडिओ लेट, आणि मी माका व्हिडिओ टाकूक पण लेट झालेला. स्टेजचा सामान झाला इला. इकडे लाइटिंग पण टाकूची झाडांवरती, असं सगळं. हा बघू आता. तर मंडळींनो इकडे सेल्फी स्टिक, सेल्फी स्टिक नाही सॉरी, सेल्फी पॉईंट इकडे लावलेलो हा. हे अजून पडदे खाली येऊ शकत, खाली करूक नाहीत. आणि इकडे स्टेजचं काम चालू हा. इकडचे पण पडदे पडदे खाली करूचे आहेत. हे लाईटी याच्यामध्ये जातील दोन साईडच्या मध्ये. इकडे जेवणाचा, तर इकडे अजून मंडप घालूचा पाठीमागे. आणि जेवणाक लागणारी लाकडा, म्हटलं चुलीवरच जेवण भारी लागता चिकन, म्हणून चुलीवरती करूचा, त्यासाठी लाकडा जमा केलेली आहेत. बरोबर ओके ना? काय नाही, हे डबल कामावाले असत सगळे.
सायंटिस्ट आमचं तडे आहे ना.
मा तुमचं मुकादम कोणा?
इंजिनियर.
मुकादम कोणा तो सांग.
ह्यो काय मुकादम, ह्यो मॅ ह्यो इंजिनियर आणि मी त्याचा मॅनेजर.
आणि सुपर, हां, आणि सुपरवायझर?
सुपरवायझर नाही, एकच सगळा.
हां, ह्या मी म्हटलं काय काम पाईप कसलो खयलो देव मी
पाईप दे पाईप. पाईप घराकडे थंय जॉईन करूक इथपर्यंत येलो, इथपर्यंत. गाडी भरताय
कसलो आता पाय पाणी. इकडनं पिण्याच्या पाण्याचे आणि हात धुण्याच्या पाण्याची व्यवस्थेचं काम चालू हा.
पिण्या पिण्याचं पाणी
बरोबर आजी?
बाहेरसून घेऊया का याच्या?
लगीन माझा झाला पण धंद्याक सगळ्यांका लावलंय होय ना हो.
होय, ते जॉईन करणे अडे.
इकडे वरती जाऊन जरा ना सगळा दिसला असता तर बरा झाला असता.
खिडकीच्या आतमध्ये टाक.
अजून किती काम हा. खाली कार्पेट हा, कार्पेट.
मा मारते हातून जातो तो.
शी शी शी. हो, पण तर काढताना बाप प्रॉब्लेम होतो लो. कधी माहिती आहे, जेव्हा आपल्या ब- पिऊचा पाणी तिकडे भरूचा असताना ना, तर ह्या वडताना प्रॉब्लेम होतो लो.
असं घे, चल ह्या करून घे.
काय माहिती, आज नाही, बघूया. हे होय, भांडी आणायचे आज.
फक्त भांडी आणून ना. मग भांडी आणूया. मग ते सकाळी जाऊन कशाला जाऊन कशाला जाऊन घेऊ शकतो सकाळी जाऊन.
एक सगळे सुपरवायझर, भांडी तिकडे, हे सगळे सुपरवायझर असत.
अरे सिद्धू हेड सुपरवायझर अरे हा मंदार, हो मंदार, सिद्धू हेड सुपरवायझर.
हाँ, सुपरवाइजर ही है वो, कुछ काम करता नहीं है वो, खाली उन लोग को बताता है. आणि स्टेज हो दिला आता. ब्लब लावतात ते, ब्लब तरी लाव लागा जाव दुसऱ्या साईडचे. ते बघ, ते लावतात तसे. ते सगळे सुपरवायझर एकामेकाकडे बघतात.
घे ना यार.
हा टायसू ब. हा, उद्याच तुझो काय प्लॅन आहे उद्याचो? उद्याचो तुझो काय प्लॅन आहे?
काय प्लॅन काय आहे ना, काय
<laughs>
उद्या प्लॅन काय?
टायसूक जरा सजव होतो ना तोरण दोन टाकून.
कपडे घेऊन आले पाहिजे.
तर मंडळींनो, आता वाजलेत एक आणि अजून कामा चालू आहेत. उद्या रिसेप्शन हा. एंट्रीसाठी हा असा केलेला, पडदे खाली सोडूचे होता, परत सांगतोय. तर तुमका वाटत डिझाईन हा. इकडे कार्पेटचा काम चालू हा आणि टोळ कंपनी सगळी इकडे बसलेली आहे टायसू सहित. काय काम काम करू गेलेला ना अक्षा तू? अक्षा काम करू गेला ना मग?
सगळं माझं आहे, लक्ष देतो काम चालू.
आणि सगळे हे इंजिनियर, सगळे इंजिनियर.
Energy drink.
दाखव, रेडबुल आणला
रेडिएटर.
काय हो? सगळा नवीनच सामान आणला कधीसून?
बऱ्यापैकी नवीनच
ह्या नवीनच दिसता. घडी मोडला ताव नवीन,
गडी ओढू तुझ्याकडे आणलेली आहे.
पडदे नवीन, झालर नवीन, तोर तोरणा जुनी.
गडी ओढू तुझ्याकडे आणलेली आहे. गडी ओढू तुझ्याकडे आणली.
डीजे डीजेचं सामान खायचा खायचा नवीन हा. हा डीजे वालाच नवीन हा.
तुझ्यावर नवीन आहे.
ही बॉडी पडली.
Dead body.
कमीत कमी ते दोन तरी सलाईन लावची लागतली.
काय सलाय ना सलाय ना
चार्ज होतो.
आणि होतं सलाईन तो नको झाला त्याला.
त्यांच्या पाठी घेऊन लावता लागतं आता.
सलाय ना सलाय ना आणलेली आहेत, पेशंटच शोधूचे आहेत.
ए, बाराच्या आत बंद करायचं, बारा नंतर दारू द्यायची नाही.
मग
बारा नंतर दारू बंद.
कशा?
बारा पर्यंत, बाराच्या आतच दारू द्यायची.
उद्या उसरगंज आमची जत्रा, त्यामुळे उद्या काय विषय असले विषय ठेवायचे नाही इकडे.
म्हणजे आता कसा तुम्ही येताना बारा नंतर.
जेवण करा का काकीत लावून घ्यावा. कसे बसले आहेत बघ.
ऑनलाईन रमी वाले आहेत सगळे.
मेले.